आमदार jitendra awhad यांनी शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रयत्न करण्याच्या निर्णयाविरोधात आंदोलन करण्याचा निर्धार केला होता. त्यानुसार 29 मे रोजी महाड येथील चवदार तळे परिसरात त्यांनी निषेध नोंदवत जाहीर आंदोलन केले. manusmruti या पुस्तकाच्या मुखपृष्ठाची प्रत हातात घेऊन मनुस्मृतीचं दहन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांसह jitendra awhad यांच्याकडून मनुस्मृतीचे पोस्टर्स फाडत अनावधानाने dr. babasaheb ambedkar यांचा फोटो असलेले पोस्टर्स फाडण्यात आले आणि या घटनेमुळे महाराष्ट्र संतापाने पेटून उठताना दिसला. नेमकं हे काय सुरू आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रात शालेय शिक्षणातील नवीन शैक्षणिक धोरणाच्या आराखड्यात मनुस्मृतीचा संदर्भ देत त्यातील एका श्लोकाचा उल्लेख केल्याने महाराष्ट्रात वादाचे वातावरण पाहायला मिळतंय. संपूर्ण देशभरात केंद्र सरकारने या वर्षीपासून शालेय आणि उच्च शिक्षणासाठी नवीन शैक्षणिक धोरण लागू केले आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने राज्याच्या नवीन शैक्षणिक धोरणाचा आराखडा SCERTच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केला आणि त्यासाठी 3 जूनपर्यंत सूचना तसेच हरकती असल्यास त्या मागवण्याचे आदेश सुद्धा दिले आहेत. शैक्षणिक आराखड्यात मनुस्मृतीचा उल्लेख केल्याने राजकीय विश्वात गदारोळ माजल्याचं पाहायला मिळतंय. इतिहासात नमूद केल्याप्रमाणे 25 डिसेंबर 1927 रोजी dr. babasaheb ambedkar यांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथे मनुस्मृतीचे दहन केलं होतं. इतिहासकार नरहर कुरुंदकर यांच्या मतानुसार स्मृती म्हणजे धर्मशास्त्र, मनुने लिहिलेलं धर्मशास्त्र म्हणजे manusmruti. मनुस्मृतीमध्ये एकूण 12 अध्याय आहेत आणि त्यांची श्लोक संख्या 2684 इतकी आहे. काही प्रतींमध्ये या श्लोकांची संख्या 2694 आहे. लहानपणी मुलीने तिच्या वडिलांच्या छत्राखाली असावं, लग्नानंतर पतीचं निधन झाल्यानंतर तिनं तिच्या मुलांच्या कृपेवर राहावं, पण कोणत्याही परिस्थितीत महिलेनं स्वतंत्र असू नये. मनुस्मृतीच्या 5व्या अध्यायात अशा अर्थाचा 148वा श्लोक आहे. महिलांच्या बाबतीत मनुस्मृतीमध्ये काय लिहिलं आहे हे या श्लोकावरून स्पष्ट होतंय. पुस्तकांसाठी घर बांधणारे भारतीय घटनेचे शिल्पकार dr. babasaheb ambedkar यांनी मात्र हे पुस्तकच दहन केलं. आंबेडकर यांच्या फिलॉसॉफी ऑफ हिंदुइझम या पुस्तकात त्यांनी म्हटले आहे की मनुने चातुर्वर्ण्याचा पुरस्कार केला होता. चातुर्वर्ण्यांचं पावित्र्य राखावं अशी शिकवण मनुने दिली होती. त्यातूनच जाती व्यवस्थेला प्रोत्साहन मिळालं. मनुने जाती व्यवस्था निर्माण केली असं म्हणता जरी येत नसलं तरी त्याची बीजं मनुने पेरली आहेत. मनुस्मृतीबाबत इतिहासात काही गोष्टी असल्या तरी सुद्धा jitendra awhad यांच्याकडून झालेल्या कृत्यामुळे आता राजकीय वातावरणात वेगवेगळ्या चर्चा रंगताना दिसून येत आहेत.
jitendra awhad यांनी केलेल्या कृतीला बऱ्याच जणांनी विरोध दर्शवला आहे. हा अक्षम्य गुन्हा होता असं म्हणत काहींनी त्यांच्यावर टीकास्त्र उगारलं आहे, तर काही नेत्यांनी मात्र त्यांची बाजू सुद्धा घेतली आहे. आव्हाडांना विरोधासाठी विरोध करू नका, मनुस्मृतीचा चंचुप्रवेश शालेय अभ्यासक्रमात होता कामा नये, त्याचा निषेध करा, त्याचा विरोध करा. jitendra awhad हे विरोधक आहेत, त्यांचा विरोध निश्चितच करा, आमचं काही म्हणणं नाही, असं मत chhagan bhujbal यांनी मांडलंय. यासोबतच शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी चुकीच्या गोष्टींबाबत समितीने माफी मागितल्याचं सांगत श्लोक चुकीचा नसल्याचं सांगितलं. jitendra awhad यांनी केलेल्या कृत्याचे पडसाद महाराष्ट्रभर दिसून आले, पण त्यातही आव्हाड यांनी माफी मागितल्यानंतर हे नाटक करत असल्याचे आरोप त्यांच्यावर करण्यात आले. रोज एक खोटं बोलायचं आणि नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करायचा, हा प्रयत्न इंडिया आघाडीचे नेते आणि jitendra awhad करत असल्याचं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं. इतकं सगळं असलं तरीही jitendra awhad यांची बाजू घेणारे हात काही कमी नाहीयेत. अनावधानाने झालेली चूक अधोरेखित न करता त्याचं राजकारण होऊ नये याकडे त्यांच्या समर्थकांनी लक्ष दिल्याचंही पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीचे नेते amol kolhe यांनी एक्सच्या माध्यमातून पोस्ट करत माझ्यासह तमाम आंबेडकरी जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचे सांगितले. तर डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची फुले शाहू आंबेडकर विचारांबद्दलची आदराची भावना तमाम जनतेला ठाऊक आहे. manusmruti दहनाचा त्यांचा निर्णय योग्यच आहे. केवळ धसमुसळेपणाने या कार्यक्रमाचे आयोजन झाले. डॉक्टर आव्हाड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची अवमानना जाणीवपूर्वक करू शकत नाहीत. तमाम प्रागतिक व पुरोगामी जनतेने manusmruti वाहक हस्तकांच्या अपप्रचारास बळी पडू नये वा अजिबात किंमत देऊ नये असे पत्रक republican party of india सेक्युलरचे संस्थापक shyam gaikwad यांनी प्रसिद्ध केले आहे. यावर jitendra awhad यांनी श्यामदादा गायकवाड आभार, जय भीम असे ट्विट केले आहे. jitendra awhad यांच्याकडून झालेल्या चुकीमुळे आणि वेगवेगळ्या आरोप प्रत्यारोपांमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक नेटकरी व्यक्त होत आहेत. येणाऱ्या काळात मनुस्मृतीवरून पेटलेलं हे प्रकरण कोणतं वेगळं वळण घेतंय की त्यावर काही तोडगा निघतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.